आणि ही एनर्जी पुण्यातच असू शकते आणि पुण्याच्या स्त्रियांमध्येच जास्त असू शकते. फार छान असा हा उपक्रम नमो चषक आज वॉकेथॉन आहे आणि आत्ता बारा जानेवारीला अ, स्वामी विवेकानंदजींची जयंती होती आणि ते काय म्हणायचे, "Arise, awake and stop not till the goal is is achieved." म्हणून तुम्ही सगळे इथे आहात. You awake, you have risen आणि तुमचं गोल काय आत्ताच? Short term walkathon, long term
खाली घ्या ना फोन.
खूप काही, प्रत्येकाचं वेगवेगळं आणि ते अचीव्ह करायचं आणि त्यासाठी सकाळी उठून स्वतःकडे लक्ष द्यायचं, हे सगळ्यात जरुरी आहे. मी देते आणि मी चमकते, तुम्ही द्या, तुम्ही पण चमकाल. तर आता आपण चालू करू प्रोग्रामला. मॅडम.